हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे गौरी. आज सगळ्यांच्या घरी गौरी आलेल्या आहेत आणि छान मस्तपैकी पूजाही झाली असेल. तर आज आम्ही चाललो आहोत आमच्या ताईंच्या घरी, म्हणजे माझी जी चुलत नणंद आहे त्यांच्या घरी गणपती बस ग गणपती नाही गौरी बसते. तर आम्ही दरवर्षी जातो. तर छान मस्त सजवतात तिथे गवर, तर तुम्हाला मी दाखवेनच. तर येस, अजून मी आमच्या घरी गेली नाही आहे, कारण मी सांग त्यांना सांगितलेलं आज मी सकाळी येणार नाही, संध्याकाळी येणार आहे. तर आज आमचा संध्याकाळचा मेनू आहे पाणीपुरी आणि वालाची आमटी आमटी किंवा भाजी, तर असं आहे. तर तुम्हाला आज संध्याकाळी आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याशी मी शेअर करेन. तर येस, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. कशी वाटते आमच्या घरातली गणपतीचं जे रुटीन आहे आणि आम्ही काय काय करतो. आता काही दिवसांनी आता रश्मी पण येणार आहे. रश्मी, तुला आम्ही खरंच मिस करतोय, तू लवकरात लवकर ये, कारण आपल्याला खूप डान्स करायचा आहे, खूप मज्जा करायची आहे. आम्ही रात्रीचे हौजी असं काही नाही काय खेळत असतो. तर थोडं थोडं करून तुमच्याशी मी शेअर करते आणि काय काय मेनू असतात ते पण. तर तुम्हाला आवडत असेलच ना, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण तुमच्या कमेंट्स गणपतीच्या दिवसापासून येत नाही आहे. सो नक्की करा. तर चला, पप्पा आणि धैर्य गाडीतनं उतरलेत. इथे जिमी गाडी लावायला गेलाय, मी पण जाते आता. आमचा मने आहे, आमच्या ताई आहेत. मने हाय कर, ताई हाय करा. <laughs> हा हो का, ती ताईंची सून आहे. पाया पडायचा अजून, थांब.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर.
हे आपण हाताने केलं ना खरं?
दोन महिने आधी, दोन महिने आधी टाकलं.
गाईज, हे बघा, हे सगळं डेकोरेशन हाताने केलंय. हे हे पिंपळाची पानं आहेत ना?
हो,
वाव, हे बघा.
हे आपट्याचे, हे आपट्याचे पानं आहेत.
कुठलं? ओ, आपट्याच्या पानाचं बटरफ्लाय. वाव,
दोन महिने आधी सर्व ठेवले.
सगळं. अच्छा, ते तेव्हा तर नेट झाला.
हो, आणि या वडाच्या पारंब्या
अच्छा, कुठल्या? हा, आणि गाईज हे बघा, असं घरीच केलंय हे डेकोरेशन.
सूर्यफूल मी एकट्याने केलं. हा हा,
खोटा. तू केलंस? ह्याने खरं प्रियंका ह्याने केलंय? मग ठीक आहे गाईज, ह्याच्यासाठी चांगली कमेंट करा. हे असं किती महिने लागले? दोन महिने.
दोन महिने आधी टाकले, दोन महिने लागले.
मस्त मस्त. सो चला आता पाया पडून घेते.
असं काय ते बाकीचं
हा, वाईड अँगल घे ना, वाईड अँगल.
सोड.
आमदार खाली
हा मन्याचा मोठा भाऊ आहे. ऐका ना नालायक, तू ह्याच्यात मदत नाही केलीस त्याला? ह्याला चल खोट्या, त्याने एकट्याने केलं.
एक दिवस कलर मार,
एक दिवस फक्त कलर मारलास. कुठल्या कुठल्या?
लय मोठा तीर मार.
चल खोटा तीर मारलाय. नाही तर काय, सगळं क्रेडिट गाईज म्हणायला आहे. हे सगळं त्याने सेटअप झाडाचं असं दिलेलं आहे आणि मला आवडलं. तो कलर काय तू का भिंतीला पण मारशील, बरोबर ना?
हा बघ,
का हो का? ए चल चल, सगळेजण स्वतःलाच क्रेडिट घेतात रे, बिचाराला कोणच काय बोलत नाही.
हे बघ, एक सांगू का, एक सांगू खरा क्रेडिट आहे बघ हिचं.
हा हा, ए गोंडस, ही आमची गोंडस प्रियांकाची लेक का?
हे ड्रॉइंग पण करते, पेंटिंग करायला.
अच्छा हा, प्रसाद. Thank you बाळा.
चला बाबा जा.
कमी हो कमी जरा ह्याच्याकडे बघ, कमी हो कमी हो कमी हो जरा, बघ किती स्लिम झाला तू बघ. आणि गाईज हा बघा, हा प्रियंकाचा लेक बारका फुल पचास तोला. हाय कर, काय वाटतं तुला हे घातलंय सांग ना. हा ही सेम आहे
दहीहंडीला सातव्या थरावर
हो का? सातव्या थरावर चढलेलास, मग काय केलंस? सलामी बस हंडी नाही फोडलीस, सलामी द्यायला चढलेलास तू सातव्या थरावर. ओ बाबा.
आठव्या झालं.
हा
सलामी पण दिली आणि अंडी पण फोडली.
हा थलावल. मग जेवलास का? मग
ओम साई.
मग चल आता आम्हाला जेवायचंय. हो का? आणि गाईज मस्तपैकी कंठी आणली जिप्सी आणि गुलाबाची, आणि वेणी, मस्त मुकुट आणलाय.
आत्याचा मुलगा सांग.
हा त्याचा मुलगा आणि ती मुलगी
पैठणीचा घोळ ग गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग गळ्यात मोहन माळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ.
एवढे हाऊस गाईज बघा, ह्याला काहीतरी वाढायची. आणि ही आत्याची मुलगी आहे याच्या. तो बघ हाय, थोडासाच दे थोडासा, बस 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 बस. हे बघ हाऊस बघ. हा हा दे दे बाबा, केवढं ना. हा खायचं भाजीसारखं दे भरपूर. हा तू देणार तर मी घेणार. अरे वा वा वा, अजून काय देणार? बघ बघ. हा ओ ओ हो हो थांबली थांबली. बाबा बघा गाईज कशी शिस्तीत वाढते डाळ, अजिबात खाली सांडवत नाही काय नाही. अरे वा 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 वा, पद्धतशीर, मस्त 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 बाबू, thank you. बस बस. भात आहे का तो? शॉली कुठं भात नाही तो, थोडी इब दिली ना. काय तू दुसरा बघ दुसरा बघ. मिरची खीर शोधते खीर. ब ब ब
नको.
नको.
घेऊन ये.
काढते बघ.
बरोबर. अरे वाट.
मला ना एकदम थोडस पाहिजे. हा हो बस बस, thank you.
बस.
आता जेवू का? जेवते. आणि आज आता आम्ही आलो आहोत घरी. पप्पा, जिमी, धैर्य घरी आहेत. मी माझ्या स्टुडंटकडे चालले आहे. माझ्यासोबत आहे दिशा, शर्वरी, समृद्धी येणार आहे, तिला मी रस्त्यात घेणार आहे. तर भैरवीकडे चाललोय, तिच्याकडे गौरी आहे. सो चला. आणि समृद्धी पण आली आहे.
बस मांडीवर. मांडीवर तुझ्या नाही, आता बोलली असती सांग.
नाही त्यांच्या काय तुझ्या आणि माझ्या. चल चंट, झोप झोप झोप.
हा बोल.
तर गाईज आम्ही निघालो आहोत. भैरवीला बरं नव्हतं, भैरवीला ताप आलाय. तर आम्ही थोडा वेळ तिच्या मम्मीशी गप्पा गोष्टी केल्या आणि आम्ही निघालो. आता जाणार आहे शर्वरीच्या घरी. तिच्या घरी पण गौरी आहे, तर शर्वरीच्या घरी आपण भेटूया. शर्वरीच्या घरी आलोय. सुंदर अशी गौराई सजवली आहे.
अय्यो हो, मी तू झोपली रे, मी गरबा गरबा होतो.
गाईज कायराकडे आली आहे. कायराच्याकडे गणपती आहे, गौरी आहे आणि कायरा. हाय कर या. आली आहे पुन्हा आमच्या इकडे श्री राहते. तिला मी श्री बोलते, तिचं नाव श्रीदेवी आहे. ही बघा.
मी सिंदूर लावते.
असू दे असू दे. छान असं तिने सजवले आहे, मुखवटे आहेत. आता थोड्या वेळाने हिच्या जावेकडे जाणार आहे गणपतीला. चला. आणि आता आली आहे सोबत आईकडे.
नको माझ्याकडे नको.
<laughs> असू दे, खूप छान दिसते सोबत आहे. तिच्याकडे काहीच पूजा होती आज, पण अजून पूजेची मांडणी झालेली नाही आहे. बघा ते मिस्टर मांडणी करतात, पण मला पण जायचंय गौरीला, त्यामुळे मी पाय पडायला आले गणपती बाप्पाचे. <laughs> रता आहे बघा, मस्त आहे ना, अशी मस्त मूर्ती आहे बाप्पाची आणि छान असं डेकोरेशन आहे.
वहिनी पण आलेली.
हा आणि गाईज आता मी पुन्हा घरी आली आहे आमच्या आमचे बाप्पा. तर बघूया आता हे लोक काय करतात. कल्याणीने पाणीपुरीचं पाणी रेडी केलंय, दाखवते तुम्हाला. मोनिका, कल्याणी, कल्याणीने पाणी रेडी केलंय पाणीपुरीचं, गोड पाणी वाडगावरून पुरणपोळ्या केलंय. आणि कुठे आहे तिखट पाणी वरती नेलं ना. आणि ह्याच्यात आहे कोबी चणाडा आणि चपात्या केल्या आणि ह्याच्यामध्ये रगडा आहे.
हा हा लाव आता लावू लगेच.
चला. आणि गाईज आली आहे. नाही तो घरी आहे. हा
बाबा बरे आहेत ना?
बरं.
दिवस झाले भेटलेच नाही.
आणि नंदाताईकडे आले. नंदाताईची कवर बघा किती छान आहे,
काय खाली बस गेली काय?
तिला जायचं गणपतीला.
हा पाय पडला.
वरती थोडं त्यांच्या
मस्त आहे ना.
आता सगळ्या येऊन गेल्यात ना.
नंदाताईच्या आई आणि नंदाताईची लेक
कुणाला?
तिला
आणि ताई.
रेशमाला.
नंदाताई नाही आली आहे, ती बाहेर आहे, त्यामुळे मी आले आहे. आणि मी आता जाते पाया पडून. सो घाईत आहे. नाही नाही खरंच नको.
येईल नाही काय पडा येईल नाही.
ए आई येते ना मी पटकन, म्हणजे नंतर येईन घे सावकाश.
आता.
फायनली आली आहे. आणि तिची लेक, तू कुठे गेलेली?
मी तुझी वाट बघून बघ आता जस्ट गेली गौरीला शेजारी.
असू दे घे, सॉरी घे. मी आता अगं जिमी खाली उभा आहे, मी येते पटकन.
अगं काय का आणायचं ना त्याला.
इकडे
तुझी गौरी आली.
बस.
खरंच मी वाट म्हणून तर तुमची वाट बघून आता गेली मी.
दीदीला मी दे, त्या आजीला दे, आजीला दे.
हे दे ना.
गवर करून करून नंदाताई तिच्या हा आणि नंदाताईची ताई, दोघींची सेवे चंद्रकोर.
हाय दोघी सेम.
हा मला पण सांगायचं होतं ना, मी पण घालून आले असते.
चंद्रकोर माझ्या मैत्रिणी माझ्या मैत्रिणीने पण घेतलंय चंद्रकोर असं मला समजलंय, म्हणून मी पण घेतलंय.
हा आणि चंद्र हा आणि इथं पाठी
हा पाठीमागे पण आहे. खूप छान वाटलं Shraddha आल्यामुळे.
आणि आईचा बर्थडे तुम्ही एन्जॉय केलाच आहे, है की नाही?
मस्त अगदी.
मस्त होता ना?
आणि गाईज, आता मी चालली आहे घरी नंदाताईच्याकडनं. आता सगळे झालेले आहेत गौरी सगळ्यांच्याकडे. मी गौरींना पूजा, गौरीची पूजेच्या पाया पडून आली आहे. तर आता मी घरी चालली आहे आणि आमच्या घरी पाणीपुरी आहे. तर चला आता आपण घरी भेटूया. आमच्याकडे पाणीपुरीचा बेत आहे.
पाणीपुरी स्टॉल.
पाणीपुरी पिताय का कपमध्ये भरताय?
स्टॉल.
पाणी टेस्ट करतोय.
अह, कशी आहे?
नाही, होममेड.
होममेड.
होममेड सारखी बटाटा. अरे वा, उसको अच्छा काम हो गया है.
कुछ तू हो दादा, बरंच चांगलं काम केलंय हा.
सगळेजण पाणीपुरी खातायत आणि आम्ही घरी बनवलेलं आहे पाणी.
चांगलं आहे ना? चांगलं.
कल्याणी.
नवऱ्याची रिॲक्शन घे ना, नवऱ्याची रिॲक्शन घे ना माझ्या, म्हणजे लाईफ टाईम राहील माझ्याकडे.
हा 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 नवऱ्याची रिॲक्शन. येस.
एक नंबर, सुंदर सुंदर झालं,
कशी झाली आहे बायकोने कशी केली आहे तुझी बायको कशी आहे?
<laughs> हा, <laughs> पाणीपुरी.
सुंदर सुंदर,
कसू मी कशी दिसते आज?
<laughs> आणि <laughs> हे आपले प्लेट कसे आहेत?
अति सुंदर. ते ते अति सुंदर आहे.
<laughs> समजलं.
किती खोटं आहे ना.
आणि गाईज, पाणीपुरीचं पाणी हे कल्याणीने केलंय.
ताई तुम्ही घ्या. ड्रेसवरती सगळं झालं बाबू.
कशी आहे पाणीपुरी?
आणि पाणीपुरीचे पुऱ्या भैयानी बनवले आहेत.
मी पण आणि पा <laughs> हा त्या नाही बनवू शकत.
पुऱ्या भैयाकडनं आणलेले.
प्लीज मला एक पुरी बनवून देणार का?
नाही,
Thank you बेटा. बघा माझी लेक.
बुंदी पाहिजे.
बाबू तिखट आहे ग हे, मला
वाव काका.
नाही, एक- एकदाच घेतो.
गोड लागत.
दुसरा बनवून देऊ
हम्म हम्म
काकी?
बुंदी घे.
तर आम्ही अजून सुरुवात नाही केली.
कांदा डोळा जमला.
घ्या.
धैर्य खाली काढवते सगळं.
मुनू अजून एक.
हम्म, कांदा मला पण जमला. कांदा दे तिकडे.
कांदा आहे तो
तिखट की थंडा?
कांद्यामुळे झोमतंय.
गोड जास्त, मीडियम, ज्यादा तीखा नहीं.
गोड. ओके ओके.
भैया बनाओ ना,
बरोबर.
मुझे देंगे क्या आप? वो देखो, बूम बूम.
बस बस, धैर्य द्या डायरेक्ट तोंडात.
<laughs> बघ ती पोरगी तरी देते माझी. Thank you बेटा. आणि मी जी मी नंतर हे खाणार नाही जास्त, मी बिर्याणी खाणार आहे कालची. <laughs> हा डोळ्याला कांदा झोंबला.
ठीक आहे.
बाबू पाणी तुझं सगळं खाली येतंय.
Specially made by.
Harshu भाऊ बघा आईस, केवढं प्रेम आहे तिथे. माझा नवरा आणि तिथे माझा भाऊ बसलाय. गपचूप मुकाट्याने खातायत, पण त्यांना वाटत नाही की द्यावं.
तिथून तिथून खाली पडेल ना.
सुकी
म्हणजे बाजूला परिगा देईल तुला आता.
हा
आता परिगा देईल तुला.
परिगा अशी पण देईल, परिगाला न न मागता परिगा देईल. बोल, तुमच्याकडे मागून पण तुम्ही न-
हा, मग माहिती आहे.
आम्ही नाही दिला.
गप्पा गप खाताय, लाजा वाटतात का तुम्हाला?
अरे लास्ट टाइम बुनी टाकलं विसरलो.
हा ना.
ए ताई, लागली काय काय झालं?
ए ताई, ए बाई,
हो हो.
अरे अरे अरे, काय झाला?
तिचे डोळे झोपतात.
अरे या कांदा, कांद्याने कांद्याने.
कांदा कांदा
कांद्यामुळे.
त्याच्यात रडून काय दाखवते आम्हाला? डोळे तुझे झोमतात ना.
ये बाहेर बसे, बाहेर बसे.
याच्यामध्ये तुला बनवून देऊ, बनवून देऊ तुला, बाहेर बसून खाते. हा ते थांब, ते बा- दे.
हा, द्या बनवून तिला रगडा आणि
चला तुम्ही खावा, आम्ही नंतर खातो.
खावा.
माझा कैवारी आला, तो माझे राजा माझ वाणी आणि आईच आजचा दिवस
लिंबू कडू नाही, मोजिटो कडू.
साखर जास्त आहे ना, म्हणून तो पीठ लावतो.
कसा वाटला? सगळीकडे गौरीचं छान छान दर्शन झालं आणि प्रत्येक गौरींचं जे मुखवटे आहे
नाही,
हा.
अं, ते खूप छान पद्धतीने सजवले होते.
हे घ्या.
तर येस, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा.
बाबू, ग्लास घ्यायला नको घेऊ, उद्या लागते.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आतमध्ये. आणि का टाकले काळं ब्लॅक पेपर.
बाय. जिमीने मोजिटो केलेला आहे.
हम्म, अच्छा बना है.
बाय केलं म्हणजे केलं.
बाय.